हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी नम्र प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या वेळी भक्तांना पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत निरोप देण्याची परंपरा आहे. मात्र विसर्जनाच्या वेळी एक महत्त्वाची पूजा केली जाते, ती म्हणजे उत्तर पूजा. गणपती आगमनाच्या दिवशी जशी प्राणप्रतिष्ठा महत्त्वाची असते तसंच विसर्जनाच्या वेळी उत्तर पूजा करणं हे देखील आवश्यक आहे. गणपतींची प्राणप्रतिष्ठा करताना मूर्तीत प्राण घातले जातात आणि उत्तर पूजेत त्या मूर्तीतनं प्राण बाहेर काढले जातात, ज्यामुळे ती मूर्ती फक्त मूर्त स्वरूप राहते. आणि उत्तर पूजा कशी करावी, कोणता मंत्र म्हणावा आणि कोणती वस्तू बाप्पांच्या सोबत सोडावी, तर ही संपूर्ण महत्त्वाची माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर घराघरात गणपती बाप्पांचं आगमन साजरं केलेलं आहे आणि काही घरांमध्ये दीड दिवसांसाठी तर काही घरांमध्ये अडीच, पाच, सात किंवा अगदी अनंत चतुर्दशीपर्यंत बाप्पांची स्थापना केली जाते. त्याचप्रमाणे बाप्पांची उत्तर पूजा करणं देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमच्या घरात बाप्पा जेवढे दिवस असतात त्यानुसार तुम्हाला त्या मूर्तीचं विसर्जन देखील करायचं असतं. गणपती मूर्ती घरात आणल्यानंतर त्यामध्ये प्राणप्रतिष्ठा केली जाते आणि जेवढे दिवस बाप्पा घरात असतात तेवढे दिवस ते जागृत असतात. मग त्या मूर्तीचं विसर्जन करणं आवश्यक असतं. ज्या दिवशी तुम्ही विसर्जन करणार आहात तर त्या दिवशी तुम्हाला तुमच्या प्रथा परंपरेनुसार तुम्हाला पहाटे लवकर उठून बाप्पांचं विसर्जन करायला सुरुवात करावी लागते. विसर्जन साधारणतः मध्यान्ह काळामध्ये केलं जातं, कारण ते अधिक शुभ मानलं जातं. उत्तर पूजा करताना ज्यांनी पूजा करायची आहे तर त्यांनी कपाळी आधी गंध लावायचा आहे पुरुषांसाठी किंवा कुंकू स्त्रियांसाठी लावायचं आहे आणि उत्तर पूजेची सुरुवात तुम्हाला आचमनानं करायची आहे. जसं आपण प्राणप्रतिष्ठा करत असताना आचमन केलं होतं त्याचप्रमाणे उत्तर पूजेच्या दिवशी देखील आचमन करायचं आहे. आचमन करताना ओम कृष्णाय नमः म्हणत पाणी प्यावं आणि नंतर ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असं मंत्र उच्चारताना चार वेळेला तुम्हाला पाणी प्यायचं आहे. पाचव्या वेळी ओम विष्णवे नमः म्हणत तुम्हाला पाणी जे आहे तर ते ताम्हणामध्ये सोडायचं आहे. प्रत्येक पूजेच्या दिवसाप्रमाणे उत्तर पूजा करताना एक फूल घ्यायचं आहे, त्यावर हळदी कुंकू अक्षदा टाकून पळीने पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर बाप्पांचा तुम्हाला संकल्प व्यक्त करताना त्यांना प्रार्थना करायची आहे. बाप्पा, तुम्ही माझ्या घरात जेवढे दिवस राहिला त्यानुसार तुम्ही माझं समर्थन केलं. या सेवेच्या दरम्यान माझ्या कुटुंबाकडनं काही चुका झाल्या असतील तर त्या तुम्ही माफ करा आणि आमच्या कुटुंबावर तुमचा आशीर्वाद हा कायम राहू द्या. तर हा संकल्प तामणामध्ये सोडून बाप्पांकडनं तुमच्या कुटुंबावर आशीर्वाद मागायचा आहे आणि तुमच्या घराच्या प्रत्येक सदस्याला सुख, समृद्धी आणि आरोग्य मिळो अशी प्रार्थना करायची आहे.
गणपती बाप्पांच्या समोर प्रज्वलित केलेला दिवा हळदी कुंकू अर्पण करून त्याला एक फूल अर्पण करा. ज्या दिवशी बाप्पांची सुपारी स्वरूपामध्ये प्रतिष्ठापना केली होती त्या सुपारीने पूजन करा. जर रिद्धी सिद्धी स्वरूपामध्ये दोन्ही बाजूंना सुपाऱ्या ठेवल्या असतील तर त्या सुपाऱ्यावर हळदी कुंकू टाकून त्यांचं पूजन करा. प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी ज्या पद्धतीने बाप्पांचं पूजन केलं होतं त्याच पद्धतीने उत्तर पूजेच्या दिवशी सुद्धा पूजन करा. बाप्पांवर फुलांनी पाणी शिंपडून पंचामृत आणि शिंपडून पाणी शिंपडून त्यांचं पूजन करा. पंचोपचार विधीमध्ये बाप्पांना गंध, अक्षदा, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल आणि दुर्वांची एक जोडी अर्पण करा. जर पहिल्या दिवशी गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण केला असेल तर उत्तर पूजेच्या दिवशी देखील गोड पदार्थ बनवून बाप्पासाठी नैवेद्य अर्पण करा. खीर, पोळी किंवा गोड पदार्थ बनवून बाप्पांना अर्पण करा. मोदक निश्चितच अर्पण करा, कारण मोदकांशिवाय बाप्पांचा नैवेद्य अपूर्ण मानला जातो. धूप दीप अर्पण करून संपूर्ण कुटुंबासहित बाप्पांची आरती करा. आरती झाल्यानंतर बाप्पांच्या पार्थिव मूर्तीचं विसर्जन करा. उत्तर पूजा ही संपूर्ण विधी पूर्ण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. साहित्याची तयारी कशी करावी हे सांगितल्याप्रमाणे उत्तर पूजा करत असताना आपल्याला बाप्पांच्या मूर्तीतून प्राण काढण्याची प्रक्रिया करावी लागते. त्यासाठी थोडे अक्षदा हातामध्ये घेऊन एक मंत्र तुम्हाला बोलावा लागतो, ज्याद्वारे आपल्याला बाप्पांच्या समोर पुन्हा येण्यासाठी प्रार्थना करायची आहे. प्रत्येक वर्षी गणपती बाप्पांनी आपल्या घरात यावं, कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी त्यांचे आशीर्वाद कायम राहावेत यासाठी हा मंत्र उपयोगी आहे. अक्षदा सर्व पूजेवर टाकून बाप्पांसमोर ठेवलेला कलश हलवून त्यानंतर मूर्ती हलवा. मूर्ती हलवताना ती उत्तरेकडे करावी. उत्तर दिशा ही प्रगतीची दिशा मानली जाते, त्यामुळे मूर्ती हलवताना तिचं मुख उत्तर दिशेने ठेवायचं आहे. बाप्पांची मूर्ती थोडीशी हलवल्यानंतर ती उत्तरेकडे झाली तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला जे बाप्पांना आपण जे काही आपण अलंकार वगैरे अर्पण केलेले आहेत तर त्यामध्ये मोत्याचा हार असेल किंवा जानवं असेल तर त्या जानव्याला किंवा बाप्पांच्या हातामध्ये असलेली शिदोरी देखील आपल्याला द्यायची आहे. तर बघा, आपण कुठे गावाला जात असलो की पूर्वीच्या काळी कसं सोबत काही ना काहीतरी गोड दशम्या म्हणा किंवा पोळी आणि तूप साखर सोबत द्यायचे, कारण ती शिदोरी ही सोबत नेण्याची प्रथा होती पूर्वीपासून. तसेच आता बाप्पा आपल्या घरामध्ये दहा दिवसांसाठी होते, तर आता बाप्पा आपल्या घरातनं निघाले आहेत तर जाताना बाप्पांच्या सोबत काहीतरी शिदोरी आपल्याला घरून द्यायची आहे. तर त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, एखादी छोटीशी पोटली तयार करायची आहे आणि त्यासाठी तुम्ही लाल रंगाचा कपडा घेऊ शकता. या कपड्यामध्ये तुम्ही यथाशक्ती तुम्हाला जे काही टाकायचं असेल तर मग त्यामध्ये तुम्ही पाच मोदक टाकू शकता, सात मोदक किंवा तुम्ही फक्त पाच करंजा सुद्धा टाकू शकता किंवा पाच करंजा आणि पाच मोदक. बघा, ही शिदोरी देत असताना खूप मोठ्या मोठ्या करंजा आपल्याला द्यायच्या नाहीत. बाप्पांची मूर्ती खूप छोटी असेल तर त्याच आकाराची आपल्याला शिदोरी सुद्धा तयार करायची आहे. छोट्या छोट्या करंजा, छोटे छोटे मोदक आपल्याला तयार करायचे आहेत आणि त्या लाल कर लाल रंगाच्या कपड्यामध्ये हे मोदक आणि करंजा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत आणि त्याची एक पोटली तयार करायची आहे. आणि ती पोटली जी आहे तर ती बाप्पांच्या जानव्याला किंवा बाप्पांच्या उजव्या हातामध्ये तुम्ही बांधून घ्यायची आहे. आता असं केल्यानंतर बाप्पांची मूर्ती आपल्याला उचलायची आहे आणि उचलल्यानंतर बाप्पांची पाठ आपल्या पोटाला लावायची आहे आणि बाप्पांचं मुख जे आहे तर ते बाहेरच्या दिशेनं असावं. तर अशा पद्धतीने बाप्पांना आपल्याला उचलायचं आहे आणि बाप्पांची मूर्ती उचलल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला आपल्या घरामध्ये ती मूर्ती फिरवायची आहे. सगळीकडे म्हणजे अगदी एकडे एक रूममध्ये तुम्हाला फिरवायचे आहे. फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून तुम्हाला ती मूर्ती फिरवायची आहे आणि त्यानंतर आपल्या बाप्पांच्या सोबत आपल्याला जाताना सगळ्या वस्तू द्यायच्या आहेत. जे पानाचे विडे आपण ठेवलेले होते त्याचबरोबर ज्या सुपाऱ्या आपण ठेवलेल्या होत्या तर ती पहिली तर बाप्पांची सुपारी स्वरूपामध्ये स्थापना केली होती, तर ती सुपारी रिद्धी सिद्धीच्या सुपाऱ्या तसेच कलशावरती ठेवलेला नारळ, कलशामध्ये असलेली सुपारी आणि एक रुपयाचं नाणं, एक रुपयाचं नाणं आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ती सुपारी देखील आपल्याला बाप्पांच्या सोबत द्यायची आहे. आणि हे सगळं साहित्य घेऊन आपल्याला जवळच असलेल्या नदीवरती किंवा तुमच्या घरामध्ये जर मूर्तीचं विसर्जन करणार असाल तर एखादा टब किंवा बकेटमध्ये तुम्हाला द्यायचे आहे. त्या बकेटमध्ये फुल टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही विसर्जन करायचं आहे. आपण नदीवरती किंवा जिथे कुठे बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी जाणार आहोत तर तिथे देखील बाप्पांची परत एकदा आरती केली जाते. तुमच्याकडे तशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर आरतीचं ताट सुद्धा तुम्हाला सोबत घ्यायचं आहे. आता नदीवरती जाऊन किंवा तलावावरती जाऊन तुम्ही किंवा हौदावरती जाऊन विसर्जन करण्याच्या आधी बाप्पांना आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, धूपदीप ओवाळून तिथे बाप्पांची आरती करायची आहे आणि त्यानंतर नदीमध्ये किंवा हौदामध्ये बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी सर्वप्रथम मूर्ती जी आहे किंवा मूर्ती नेणाऱ्या व्यक्तीजवळ दिल्यानंतर त्या मूर्तीला तीन वेळेला पाण्यामध्ये बुडवायला सांगायचं आहे आणि बाप्पांना पुन्हा येण्यासाठी विनंती करायची आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी विनंती आपल्याला बाप्पांना करायची आहे. तीन वेळेला बाप्पांची मूर्ती खालीवर पाण्यामध्ये करायची आहे आणि त्यानंतर ती मूर्ती जी आहे तर ती पाण्यात सोडून द्यायची आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही घरच्या घरी बकेटमध्ये किंवा टबमध्ये किंवा हौदामध्ये बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन करणार असाल तर त्याच पद्धतीने तीन वेळेला मूर्ती जी आहे तर ती पाण्यामध्ये तुम्हाला बुडवायची आहे, वर काढायची आहे, परत बुडवायची आहे आणि ती मूर्ती जी आहे तर ती शेवटच्या वेळेला पाण्यामध्ये टाकून विसर्जन करायचं आहे, म्हणजे टबमध्ये किंवा हौदामध्ये तुम्हाला टाकायची आहे. तर बघा, मातीपासून बनवलेली मूर्ती असेल तर ती बकेटमध्ये विरघळण्यासाठी वेळ लागू शकतो. एक दोन दिवसांमध्ये ती मूर्ती जी आहे तर ती मातीपासून बनलेली विरघळून जाते. पण प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती असेल तर ती बकेटमध्ये ठेवली तर विरघळत नाही, त्यामुळे आपल्या हातून चुका होतात आणि असं आपल्याला करायचं नाही. जर प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती असेल तर तुम्ही नदीच्या पाण्यामध्येच प्रवाहित करायची आहे, कारण घरामध्ये जर ही मूर्ती केली तर ती तशीच पडून राहील आणि जर तुम्हाला त्याचा लाभ त्याचा लाभ होण्याऐवजी त्याचे दोषच तुमच्या घराला लागू शकतात. तर ही चूक तुम्हाला पूर्णपणे टाळायची आहे. तर पहा, आता तुम्ही जर शाडू मातीची बनवलेली मूर्ती घेतली असेल तर नक्कीच तुम्हाला घरातल्या बकेटमध्ये तिचं विसर्जन करू शकता. आणि जर शाडू मातीपासून बनवलेली आहे की नाही हे तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही सरळ एखाद्या नदीमध्ये, तलावामध्ये किंवा हौदामध्ये जाऊन मूर्तीचं विसर्जन करायचं आहे. बकेटमध्ये असलेली मूर्ती पूर्ण विसर्जित झाल्यानंतर, पूर्ण तिचं माती स्वरूपामध्ये विसर्जन झाल्यानंतर त्या बकेटमध्ये असलेल्या पाण्याचं काय करायचं तर त्या पाण्याचं तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास मोठं झाड असेल तर त्या झाडांना तुम्हाला हे पाणी टाकायचं आहे, जेणेकरून वर्षभर बाप्पांची कृपा तुमच्या घरावरती राहील. आणि तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर तुमच्या घरामध्ये छोट्या छोट्या कुंड्या असतात तर त्या कुंड्यांमध्ये थोडं थोडं तुम्हाला पाणी टाकायचं आहे. आणि त्यानंतर खाली येऊन म्हणजे तुमच्या घराच्या खाली आल्यानंतर एखादं झाड तरी तुमच्या फ्लॅटच्या आजूबाजूला हे असू शकतं, तर तिथे त्या झाडाला तुम्ही जे पाणी आहे तर ते टाकून देऊ शकता.
तर अशा पद्धतीने जर बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन केलं तर पाण्यामध्ये जे प्रदूषण होतं तर ते देखील होणार नाही. पण ज्या सुपाऱ्या वगैरे आहेत तर त्याचं काय करावं, तर तुम्ही एखाद्या झाडाच्या खाली खोल खड्डा करून त्यामध्ये दाबून टाकू शकता. खाण्याच्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवू शकता, जेणेकरून पशुपक्षी वगैरे या ज्या वस्तू आहेत तर त्या मग पानाचा विडा असेल किंवा बाप्पांना सोबत दिलेले मोदक असतील तर ते खाऊन घेतील आणि बाप्पांचं विधिवत आपल्या हातून विसर्जन देखील होईल आणि आपल्या हातून अन्नदान देखील घडेल आणि कोणत्याही प्रकारचे दोष आपल्याला लागणार नाहीत. आपल्या हातून विधिवत बाप्पांचा उत्तर पूजा झाल्याचं समाधान देखील आपल्याला लाभेल. आता तुम्ही नदीवरती विसर्जन करणार असाल तर सोबत नेलेल्या वस्तू ज्या आहेत तर त्या पाण्यात फेकून न देता तिथेच एखाद्या झाडाखाली खड्डा करून तुम्ही दाबून दिल्या तरीही चालतील. त्यामुळे पाण्यात असलेले प्रदूषणही टळेल आणि आपल्याला कोणतेही दोष देखील लागणार नाहीत. तर या काही गोष्टींची आपल्याला बाप्पांचं विसर्जन करताना काळजी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने बाप्पांचं विधिवत विसर्जन आपल्याला करायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने. चला, अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया.